नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. शिवगौरी पार्ट 3. अंजली आणि गौरी आपल्या बॅगा घेतात आणि निघतात. नताशासुद्धा त्यांना गाडीपर्यंत सोडायला येते. अर्जुन गाडीला टेकून उभा होता. गौरी तिथे पोचते आणि धावत जाऊन अर्जुनला मिठी मारते. तिला बघून अर्जुनच्या चेहऱ्यावरही हसू येतं. तो तिच्या डोक्यावर हात ठेवून, कशी आहेस गुड्डी? I am good and very happy. Finally आता मी सगळ्यांसोबतच राहणार. गौरी आनंदाने बोलते. मी पण खूप खुश आहे. किती दिवसांनी बघतोय तुला. ते दोघे बोलत होते आणि इकडे नताशाचं काही वेगळंच चालू होतं. यार अंजली, हा किती हँडसम आहे ना. अंजली आश्चर्याने तिच्याकडे बघते आणि तिला धक्का देत, आता तरी सुधर आणि बघणं बंद कर. मी तर बघणं बंद करेन, पण या सगळ्यांचं काय? अंजली आजूबाजूला बघते. तिथल्या सर्व मुली अर्जुनलाच बघत होत्या. यार अंजली, हे देशमुख नक्की काय खातात जे इतके गुड लुकिंग आहेत? गौरीने जर कोणाकडे एकदा बघितलं तर तो तिथेच फ्लॅट होईल आणि तिच्या भाईवर तर हजारो मुली मरत असतील. अंजली हसतच तिच्या डोक्यावर एक टपली मारत, थोडी तरी लाज बाळग निर्लज्ज, त्याचं लग्न होणार आहे. यार, या हँडसम मुलांची लग्न इतक्या लवकर का होतात? त्यावर अंजली हसायला लागते. अर्जुन तिला आवाज देत, तुला काय इथेच राहायचं आहे? नाही भाई, येते मी, लवकर बसा गाडीत, अर्जुन बोलतो. अंजली नताशाला बाय बोलून गाडीमध्ये बसते. दोघीही नताशाला बाय बोलतात आणि गाडी निघते. भाई, तू का आलास? आम्ही आलो असतो ना, गौरी विचारते. त्यावर अर्जुन बोलतो, हिटलरचा हुकूम होता की माझी नात एकटी येणार नाही म्हणून यावं लागलं. तू सुधारणार नाही ना? लहानपणापासूनच आजोबांना हिटलर बोलत आला आहेस. गौरी हसून बोलते, हा मग, जसे ते सगळ्यांना ट्रीट करतात त्यावरून तर मला हिटलरचीच आठवण येते. खरं बोलतोयस तू बाई, मला तर त्यांना बघूनच भीती वाटते. अंजली बोलते, तुलाच काय, सगळ्यांची हीच अवस्था आहे. येस बॉस, येस आजोबा, हो आजोबा, यापुढे काही बोलण्याची कोणाची हिंमत होते का? अर्जुन बोलतो, फक्त माझ्याशिवाय. अजून बोला तुम्ही, मी आजोबांना सगळं सांगणार आहे. गौरी बोलते, सांग, मी काय घाबरतो त्यांना? ते तर मी त्यांच्या वयाचा मान ठेवतो कारण मोठे आहेत, नाहीतर त्यांना प्रत्येक गोष्टीचं उत्तर देऊ शकतो. हां हां, सगळं माहीत आहे. बरं भाई, एक गोष्ट बोलू? गौरी विचारते. हां बोल, अर्जुन बोलतो. तुला माहीत आहे का, हॉस्टेलच्या सर्व मुली तुलाच बघत होत्या. मला? पण का? काय भाई, तुला एवढंही नाही समजत? अंजली बोलते. म्हणजे? म्हणजे हे की तू लग्न करायची खूप घाई केलीस, नाहीतर तुझ्यासाठी वहिनीपेक्षा सुंदर मुलगी शोधली असती मी.
गौरी बोलते. अच्छा बेटा, भाईची मस्करी. बरं भाई, मला वहिनीला बघायचं आहे. गौरी बोलते. बघितलं तर आहेस, फोनवर नाही, समोरासमोर बघायचं आहे. लग्नात बघ. अर्जुन बोलतो. त्याला अजून 25 दिवस आहेत, मला तिला आधीच भेटायचं आहे. प्लीज भाई. ठीक आहे, विचार करेन. इकडे देशमुख बंगल्यात जयवंत देशमुख आपल्या रूममध्ये बसले होते. जेव्हापासून नयनसोबत त्यांचं बोलणं झालं होतं तेव्हापासून त्यांच्या डोक्यावर काळजीच्या रेषा उमटल्या होत्या. तुम्ही बोलावलं बाबा? प्रताप रूमच्या दरवाजावर उभे राहून विचारतात. हो, आत ये. प्रताप आतमध्ये येतात. बस, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. प्रताप बसतात तसे जयवंत देशमुख बोलायला सुरुवात करतात. प्रताप, मी निर्णय घेतला आहे की यावेळी इलेक्शनमध्ये माझ्या जागी तू उभं राहायचं. आता मी हे सगळं सांभाळू शकत नाही आणि बिझनेसची जबाबदारी नयन व्यवस्थित सांभाळतो आहे. जे तुम्हाला योग्य वाटेल. पण सध्या बिझनेसची खूप वाईट अवस्था आहे. खूप सारे प्रोजेक्ट एकाच वेळी हातातून निघून गेले. समजत नाही असं का होते. प्रताप बोलतात. आपल्या आजूबाजूला एक राक्षस आहे, माहिती काढायला पाहिजे. बरं, याविषयी मी नयनसोबत बोलेन. तू फक्त इलेक्शनवर लक्ष दे. हो, पण काही प्रॉब्लेम आहे का बाबा? गौरी येते आणि सोबत प्रॉब्लेमही. जयवंत देशमुख होकारार्थी मान हलवत बोलतात. उगाचच काळजी करताय तुम्ही, काही नाही होणार, प्रताप सांगतात. नाही प्रताप, माझी काळजी उगाचच नाही आहे. तू विसरलास, पण मी ना त्याचं बोलणं विसरलोय आणि ना त्याचे ते आग ओतणारे डोळे. इतिहास पुन्हा परतून येतो. जयवंत देशमुख, तुम्हाला तुमच्या नावाचा खूप अभिमान आहे ना? मी लवकरच त्याचा नाश करीन. आणि हो, तुमच्या एकुलत्या एका नातीला सुरक्षित ठेवा. तिला काहीही होऊ देऊ नका. ती माझी अमानत आहे. मी तर तेव्हाच सांगितलं होतं की विषय संपवून टाका, प्रताप बोलतात. खूप मोठी चूक झाली प्रताप. मी त्याला लहान मुलगा समजून सोडून दिलं. वाटलं नव्हतं की तो असा समोर येईल. जयवंत देशमुख बोलतात. अजूनही काही बिघडलेलं नाही बाबा. तुम्हाला वाटत असेल तर तुमची चूक सुधारू शकता. नाही प्रताप, आता मी एक पब्लिक फिगर आहे आणि माझ्या प्रत्येक पावलावर लोकांची नजर आहे. माझं एक पाऊल आणि आपली एवढ्या वर्षाची मेहनत, प्रतिष्ठा मातीत मिळेल. आणि तसंही तो आता साधा माणूस राहिला नाही. या शहरातील श्रीमंतांच्या लिस्टमध्ये येतो. त्याला हात लावणं एवढं सोपं नाही. मग अर्जुनच्या लग्नानंतर गौरीला पुन्हा कुठेतरी पाठवून देऊ. नाही प्रताप, आतापर्यंत मी त्या बिना आईच्या मुलीला सगळ्यांपासून दूर ठेवले, पण आता अजून नाही. माझंही मन करतं की तिचे लाड करावे. शिवाय तुमचं मनही कळतं मला. कधीही बोलून दाखवत नाही, पण मला माहीत आहे तुम्हाला तिची किती आठवण येते. प्रताप यांचे डोळे भरून येतात. ते पाहून जयवंत देशमुख त्यांच्या खांद्यावर हात ठेवतात.
काही दिवसांनी तिचं लग्न करून देऊ, मग कायमची दूर होईल. म्हणून मला वाटतं की सगळ्यांनी तिच्यासोबत मनसोक्त जगून घ्यावं. थोड्या दिवसांसाठी का होईना तिचं हसणं पुन्हा या घरात दुमदुमलं पाहिजे. मग काय करणार? प्रताप विचारतात. तू काळजी नको करूस, या दिवसासाठीच तर मी दिव्याला ॲडॉप्ट केलं होतं. बरं, कधी येते ती? संध्याकाळपर्यंत येईल, प्रताप सांगतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं आजपर्यंत दिव्याला सर्वजण आपली नात समजत आले आहेत तसंच पुढेही समजत राहू दे. घराबाहेर कोणालाही कळता कामा नये की गौरी माझी नात आहे. मला खात्री आहे की त्याने आतापर्यंत दिव्याची माहिती काढली असेल आणि तो वाट बघत असेल, कारण अर्जुनच्या लग्नाची बातमी त्याला मिळाली असणार आणि भावाच्या लग्नात बहीण तर हजर असणारच. बरं, गौरी कधीपर्यंत येते? अर्जुन सोबत बोलणं झालंय, काही वेळातच पोहोचेल. जा, तुझ्या मुलीच्या स्वागताची तयारी कर, जयवंत देशमुख हसून बोलतात. काही पण म्हण अंजली, आपल्या शहराची गोष्टच वेगळी असते. पाय ठेवताच एक वेगळंच आपलेपण जाणवतं. गौरी कारच्या विंडोतून बाहेर डोकावत बोलते. खरंय गौरी, तिकडे सगळं असून पण नसल्यासारखं होतं. आता तर कायमच्या इथे आलात दोघी, मग खूप एन्जॉय करा, अर्जुन बोलतो. काय एन्जॉय भाई, घरी पोचल्यावर तर आम्ही घरातच कैद होऊन राहू. एकतर आजोबा आम्हाला कुठे जाऊ देत नाहीत आणि चुकून जर परमिशन मिळाली तर आपले सुरक्षा कवच सोबत पाठवतात. आता पण बघ, शहरात पोचलो नाही की मागे लागले, जसं मी काही चोर आहे आणि हे पोलीस. सुरक्षा कवच नाही, बॉडीगार्ड, अर्जुन हसून बोलतो. तेवढ्यात अचानक गाडी थांबते. सगळे आश्चर्याने पाहतात. डोकं फिरलंय का? अशी का गाडी थांबवली? अर्जुन रागात ड्रायव्हरला बोलतो. सर, पुढे रस्ता बंद आहे, ड्रायव्हर घाबरून बोलतो. हा रस्ता बंद? अर्जुन आश्चर्याने बाहेरच्या दिशेने बघतो. रस्त्यावर खूप गर्दी होती. सर्व गाड्या आणि माणसं तिथेच थांबली होती. अर्जुन गाडीतून बाहेर येतो आणि ड्रायव्हरला जाऊन बघायला सांगतो की नक्की काय गडबड आहे. अंजली आणि गौरीही बाहेर येतात. ड्रायव्हर परत येऊन सांगतो की एका बिनडोक मुलीने आपल्या गाडीने एका वयस्कर माणसाच्या स्कूटरला धडक दिली आणि वरून तमाशा करते. अर्जुनला कोणाचा तरी फोन येतो आणि तो एका बाजूला जाऊन बोलू लागतो. गौरी आणि अंजली गर्दीच्या दिशेने पुढे जातात. सर्व लोक तिथे उभे राहून बघत होते आणि ती मुलगी त्या माणसाला ओरडत होती. काही लोक मध्यस्थी करत होते, पण ती मुलगी कोणाचंच काही ऐकायला तयार नव्हती.
तिथे एक मुलगी अजून होती. ती त्या मुलीला तिथून निघायला सांगत होती. हे बघ बेटा, थोडं आदराने बोल. तसंही चूक तुझी होती, तू रॉंग साईडने आलीस. तो माणूस शांतपणे बोलत होता. यू, आता तुझ्यासारख्या लोकांकडून मी चांगलं वाईट शिकायचं? तुला माहीत नाही, अमृता पाटील नाव आहे माझं. एका मिनिटात तुला गायब करेन. आकाशात उडणारे जमिनीवरच्या किड्या मुंग्यांकडे लक्ष देत नाहीत. अमृता ओरडून बोलत असते. हे ऐकून गौरी आश्चर्यचकित होते आणि अंजलीला बोलते, यार अंजली, हे पाटील सर्व एकसारखेच असतात का? सर्वांना आकाशात उडण्याचा आणि आपल्या नावाचे बॅनर छापण्याचा छंद आहे वाटतं. म्हणजे? अंजली न समजून विचारते. हिचं बोलणं ऐकून मला एका मुलाची आठवण झाली जो मला मुंबईला भेटला होता. ओ, मला पण सांग तो नशीबवान कोण आहे जो आमच्या गौरीच्या अजून लक्षात आहे. अंजली तिला चिडवत बोलते. ओ कम ऑन अंजली, तो नशीबवान नाही, असाच बिनडोक होता जो मला भेटला होता. 5 मिनिटात 10 वेळा त्याने आपल्या नावाचा जप केला होता. पाटील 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 म्हणून आठवला. अंजली हसायला लागते. तेवढ्यात एक जोराचा आवाज येतो आणि त्या दोघी त्या दिशेने बघतात. अमृताने त्या माणसाच्या कानाखाली मारले होते. अरे यार, ही मुलगी तर जास्तच बिनडोक आहे, गौरी बोलते. तो माणूस रागाने तिच्याकडे बघतो. अमृता ओरडून, काय बघतोस? तू मला ओळखत नाही. एवढं बोलून ती पुन्हा त्याच्यावर हात उचलते, पण यावेळी तिचा हात हवेतच राहतो. कोणीतरी तिचा हात पकडला होता. ती त्या दिशेने बघते. गौरी तिचा हात मागे करून, या हातांचा चुकीचा वापर करू नकोस. कोण आहेस तू आणि तुझी हिंमत कशी झाली माझा हात पकडण्याची? तुला माहीत नाही मी कोण आहे, अमृता बोलते. काय कावळ्यासारखं काव काव करतेस ग? आणि मलाच काय, आतापर्यंत पूर्ण इंडियाला माहिती पडलं असेल की तुझं नाव काय आहे. एवढ्या वेळापासून तू आपल्या नावाचा प्रचार जी करत आहेस. How dare you? तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी असं बोलण्याची? जर माझ्या भाईला समजलं तर तुला माहीत नाही की तो तुझ्यासोबत काय करेल. गौरी तिच्याकडे बघून, नाही माहीत आणि माहीत करून घ्यायचंही नाही, कारण तुला बघून समजतच आहे की तो कसा असेल. ते सोड, यांची माफी माग आणि त्यांचं जे काही नुकसान आहे ते भरून दे. अमृता तिला रागाने बघत, मी माफी मागू? याची लायकी माझा नोकर होण्याची सुद्धा नाही आणि मी याची माफी मागू? या लोकांची आमच्यासमोर उभं राहण्याची लायकी नाही. तो माणूस गौरीला बोलतो, जाऊ दे बेटा, श्रीमंता घरची बिघडलेली मुलगी आहे. एकतर स्वतः चुकी केली, त्यामुळे मला आणि माझ्या स्कूटरला नुकसान झालं, पण तरीही माझ्यासोबत गैरवर्तन करते. छोट्यांनी मोठ्यांसोबत कसं बोलायचं हे कदाचित तिला तिच्या घरच्यांनी शिकवलं नाही. अमृता रागाने पुढे जात त्याच्यावर हात उचलते. गौरी तिचा हात मागे ओढत आणि जोरात तिच्या एक कानाखाली देते.
अमृता आपल्या गालावर हात ठेवून रागाने तिच्याकडे बघत, यू. गौरी तिला बोट दाखवत, गप्प बस, नाहीतर तुझी सगळी अक्कल आजच शिकवेन. तेवढ्यात शिवानी समोर येते. हे बघा, तिच्या वतीने मी तुमची माफी मागते आणि जे काही नुकसान आहे ते पण भरते. तिने आपल्या पर्समधून काही पैसे काढले आणि त्या माणसाला दिले आणि अमृताचा हात पकडत, चल इथून, तू समजूतदार वाटतेस, थोडीशी हिलाही उधारीवर दे. गौरी बोलते आणि अमृताकडे बघून, आणि हो सॉरी, मी तुझ्यावर हात उचलला, मी असं नाही करायला पाहिजे होतं, पण तू माझ्याकडे काही ऑप्शनच ठेवला नाहीस. तुझं सॉरी तुझ्याकडेच ठेव आणि हो लक्षात ठेव, तुझ्या ह्या वागण्याचा तुला हिशोब चुकता करावा लागेल. अमृता रागाने तिच्याकडे बघून बोलते. शिवानी अमृताला घेऊन तिथून निघते. इकडे अर्जुन गौरीला शोधत तिथे येतो आणि गौरीला बोलतो, तू इथे काय करतेस? मी म्हणालो होतो ना गाडीतच बसून राहा. भाई ते, गौरी बोलतच असते पण अर्जुन तिला थांबवत, आता तुला जे काही बोलायचं आहे ते घरी जाऊन बोल, चला निघूया, घरी सगळे वाट बघतायत. ते तिघेही गाडीत बसतात आणि गाडी घराच्या दिशेने निघते. इकडे शिव आपल्या केबिनमध्ये बसून फोनमध्ये कोणाचा तरी फोटो बघत होता. तो त्या फोटोकडे बघून, फायनली तुला इथे यावंच लागलं Miss Deshmukh. Oh sorry, would be Mrs Shiv Patil. Not bad, छान दिसतेस, पण चेहऱ्यावर थोडी गुरमी कमी आहे. तुझं स्वागत तर व्हायला पाहिजे. So wait, I am coming sweetheart. एवढ्यात निखिल तिथे येतो आणि त्या फोटोकडे बघून, कोणाचा फोटो आहे हा? शिव त्याच्याकडे बघून, तुझ्या कामाचा नाही, कुठल्या कामासाठी आला आहेस ते सांग. हा नवीन प्रोजेक्टचा रिपोर्ट आहे, एकदा बघून घे. तो नंतर बघतो, आता मला बाहेर जायचं आहे. कुठे जातोस तू? तू सांगितलंच नाहीस मला. तुला सांगण्याची गरज नाही, तू ये आता. ठीक आहे, निघतो. तो गेल्यावर शिवही त्याच्या मागोमाग निघून गेला. इकडे गौरीची गाडी मेन गेटमधून आत येते. गार्डनपासून संपूर्ण घर खूपच सुंदर सजवलं होतं. ती सगळीकडे बघत, भाई हे सगळं या घराच्या राजकुमारीचं welcome राजकुमारीसारखंच व्हायला पाहिजे ना, अर्जुन बोलतो. गौरीचे डोळे भरून येतात. अर्जुन तिचे गाल पकडत, चल आत. गौरी डोअरबेल वाजवते पण कोणी दरवाजा उघडत नाही. मग तीच दरवाजा उघडून आत जाते. दरवाजा उघडताच तिच्यावर फुलांचा वर्षाव होतो. ती आश्चर्याने सगळीकडे पाहते तर घरातील सर्व मेंबर्स हसत तिच्या स्वागतासाठी उभे होते. गौरी चारी बाजूंनी आपली नजर फिरवते. पूर्ण घर लाइटिंग, फुलं आणि बलून्सने सजवले होते. ती हळूहळू चालत पुढे येते आणि आजोबांच्या पाया पडते. आजोबा तिच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देतात, सुखी राहा, जा सगळ्यांना भेट, सगळेच कधीपासून तुझी वाट बघतायत.
प्रताप, मी माझ्या रूममध्ये जातोय, तुझं भेटून झाल्यावर ये, थोडं बोलायचं आहे. एवढं बोलून आजोबा आपल्या रूममध्ये जातात. गौरी प्रताप यांच्या पाया पडायला वागते तसे ते तिला थांबवतात आणि मिठी मारतात. किती दिवसांनी बघतोय तुला, कशी आहेस? मी ठीक आहे पप्पा, तुम्ही कसे आहात? मी पण आनंदात आहे आणि आता तू आली आहेस तर अजून आनंदात. त्यानंतर गौरी श्रीकांत यांच्याकडे वळते आणि त्यांच्याकडे जाताच त्यांना आनंदाने मिठी मारते. काका, कसे आहात तुम्ही? माहीत आहे मी तुम्हाला किती मिस केलं. श्रीकांत हसून तिचे गाल ओढत, माहीत आहे, म्हणून तर मला रोज फोन करत होतीस. काय काका, तुम्ही पण लहान मुलांसारखे कंप्लेंट करताय, तिथे मला अभ्यास पण करायचा होता. नंतर गौरी जाऊन आपल्या काकीला म्हणजे संगीता हिला मिठी मारते. कशी आहेस काकी? काकी हसून तिच्या कपाळावर किस करते. गौरी नयनकडे बघते, त्याचे डोळे डबडबले होते. गौरी त्याच्याजवळ जाते आणि नयन तिला आपल्या मिठीत घेतो. गौरीचेही डोळे भरून येतात. माहीत आहे कधीपासून वाट बघतोय, पूर्ण 1 वर्षानंतर बघतोय तुला. आता मी तुला कुठेच जाऊ देणार नाही, नयन बोलतो. गौरीने स्वतःचे डोळे पुसले आणि नयनचेही डोळे पुसत म्हणाली, काय दादा, आईसारखं प्रेम करतो म्हणजे त्याचा अर्थ असा नाही की सारखं सारखं रडायला लागशील. नयन तिचे गाल ओढत, खूप मोठी झालीस ना आता? गौरी आपले हिल उंच करत, हो, तुझ्याच उंचीची झाली आहे. नयन तिचे गाल अजून जोरात ओढतो. भाई, एवढं सगळं करायची काय गरज होती? अरे ते हिटलर. त्याच्या लक्षात येताच अर्जुन आपली जीभ चावत इकडे तिकडे बघतो, पण प्रताप तिथून निघून गेलेले होते. हे बघून तो मोठा श्वास घेतो. वाचलो. हे बघून सगळेच हसायला लागतात. तू नाही सुधारणार, कधीतरी बाबा किंवा दादाने ऐकलं ना तर तू मग तुला देवही वाचवू शकणार नाही, श्रीकांत बोलतात आणि तिथून निघून जातात. गुड्डी, हे सगळं आजोबांनी करायला सांगितलं होतं, नयन बोलतो. हे ऐकून गौरीला खूप आनंद होतो. अरे भाई, माझा नंबर येणार आहे की नाही, की सर्व प्रेम दादा आणि भाईसाठीच आहे? नम्रता हसतच विचारते. आणि मम्मा, माझा पण नंबर आला नाही, 6 वर्षांची श्रीषा बोलते. गौरी तिला उचलून तिचे लाड करायला लागते. अत्तू, तू कुठे राहतेस? यावेळी मलाही तुझ्यासोबत यायचं आहे, छोटीशी श्रीषा बोलते. बरं, पण आता तर मी तुझ्याकडेच राहायला आले आहे, म्हणजे अतू तू आता माझ्यासोबतच राहणार? श्रीषा खुश होऊन विचारते. हो, तुझ्यासोबतच राहणार. मग आपण दोघी मिळून खूप मस्ती करूया, खूप गेम्स खेळूया. ये, मग खूप मजा येईल. अर्जुन तिला उचलून घेत, हो, आता खूप मजा येणार.
नंतर गौरी जाऊन नम्रताला मिठी मारते. कशी आहेस वहिनी? थोडी जाड झाली आहे, बाकी सगळं ठीक आहे. काहीही वहिनी, तसंही तू कितीही जाड झालीस तरी छानच दिसशील, माझ्या टेडीसारखी. काय दादा? यावर नयन हसू लागतो. माझं जाऊ दे गौरी, तुझं सांग. तसंही तू अजूनच सुंदर झाली आहेस. लवकरच आपल्या राजकुमारीला राजकुमार शोधावा लागेल. काय वहिनी, शेवटी तू प्रूव्ह केलंस की वहिनी नंदेची शत्रू असते. आता तर कुठे आली आहे मी आणि तुझ्या डोक्यात मला पळवून लावायची प्लॅनिंगसुद्धा सुरू झाली. एक गोष्ट लक्षात ठेव, एवढ्या लवकर तुमची पाठ सोडणार नाही. अजून तर तुझा चांगला क्लास घ्यायचा आहे मला. तुझ्याकडून खूप सेवा करून घ्यायची आहे. विलन ननंद, नम्रता नाक मुरडून बोलते तसे सगळेच हसायला लागतात. बरं चला, सगळे फ्रेश होऊन या. अंजली, तू पण फ्रेश होऊन काहीतरी खाऊन घे, नंतर तुला घरी सोडतो. अंजली येऊन सगळ्यांना भेटते. घरी पाठवण्यावरून आठवलं, आजोबांनी दिव्याला पण आणायला सांगितलं होतं. तिच्या फ्लाईटची वेळ झाली, मला निघायला हवं. अर्जुन बोलतो. काय, दिव्या पण येते? ओ my God, म्हणजे पूर्ण 10 वर्षानंतर भेटणार तिला. माझ्या टचमध्ये पण नव्हती, माहीत नाही कशी दिसत असेल. भाई, मी पण येते तुझ्यासोबत, गौरी बोलते. वेडी आहेस का? हिटलर माझा जीव घेईल जर तुला घेऊन गेलो. कोणीही कुठेही जात नाही, तुम्ही सगळे आराम करा. दिव्याला घ्यायला मी जातो. ती थोड्या वेळाने इथेच येणार आहे, तेव्हा भेट. मी निघतो. नयन बोलतो तशी गौरी मान हलवते आणि अंजलीसोबत आपल्या रूममध्ये जाते. नयन दिव्याला घ्यायला एअरपोर्टला पोचतो, पण तिथे पहिलीच कोणाची तरी नजर तिच्यावर होती आणि दिव्या येताच तिच्या प्रत्येक मोमेंटचा फोटो कोणाला तरी पाठवला जात होता. नयन दिव्याला घेऊन घरी पोचतो तेव्हा तिचंही स्वागत गौरीसारखंच केलं जातं. कोण आहे ही दिव्या आणि तिच्यावर कोण नजर ठेवून आहे? तिच्यावर नजर ठेवणाऱ्याचा नक्की काय हेतू आहे? पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा आणि बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा. धन्यवाद.